आयुष्य कधी कधी इतकं अनपेक्षित वळण घेतं की माणूस थक्क होऊन जातो. माजलगाव सारख्या शांत वाटणाऱ्या शहरात, जिथे लोक आपल्या रोजच्या धावपळीत मग्न असतात, तिथे अचानक एक घटना घडते आणि सगळं थांबल्यासारखं वाटतं. स्वामी समर्थ मंदिराच्या मागच्या रस्त्यावर, जिथे नेहमीच भक्तांची ये जा असते, तिथे भर दुपारी एक असा प्रकार घडला ज्याने सगळ्यांच्याच मनात धडकी भरली. रस्त्यावर रक्ताचा सडा पडला आणि एका तरुणाचा जीव कायमचा संपला. ही गोष्ट आहे बाबासाहेब प्रभाकर आगे आणि नारायण शंकर फपाळ यांची. दोघंही माजलगावातले. एक भाजपचा तालुका सरचिटणीस, बीड लोकसभा मतदारसंघाचा विस्तारक, तर दुसरा सामान्य माणूस, पण मनात राग आणि सुडाची आग घेऊन फिरणारा. आणि या दोघांमधला दुवा एक अनैतिक संबंध ज्याने सगळं काही उद्ध्वस्त केलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस, माजलगावात दुपारचे दोन वाजले होते. स्वामी समर्थ मंदिराच्या मागच्या रस्त्यावर भाजपच्या कार्यालयासमोर बाबासाहेब आगे, वय तीस वर्ष, हे उभे होते. कदाचित कुणाची वाट पाहत किंवा कार्यालयात काही काम असेल, पण त्यांना काय माहित की त्यांच्या आयुष्याचे शेवटचे क्षण जवळ येत आहेत. याच वेळी नारायण फपाळ, वय पस्तीस वर्ष, राहणार बेलुरा, तिथे आला. हातात तलवारीसारखं धारदार शस्त्र, डोळ्यात राग आणि मनात सुडाची ज्वाला. नारायणने एका क्षणाचाही विचार न करता बाबासाहेबांवर सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात बाबासाहेब खाली कोसळले. अवघ्या काही मिनिटात त्यांचा जीव गेला. पण यानंतर जे घडलं ते आणखीनच धक्कादायक आहे. नारायणने कुणालाही पुढे येऊ दिलं नाही. तो मोठ्याने ओरडत होता, कोणी पुढे आलं तर त्याचंही असंच करेन. त्याच्या या धमकीमुळे आसपासचे लोक घाबरले. कोणीच बाबासाहेबांना वाचवण्यासाठी पुढे आलं नाही. एका धाडसी तरुणाने नारायणवर दगड फेकून बाबासाहेबांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि काही लोक ते फक्त मोबाईल काढून हा सगळा प्रकार व्हिडिओ टिपण्यात मग्न होते. नारायणने खून केल्यानंतर स्वतःहून पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितलं, माझ्या पत्नीशी बाबासाहेबाचे अनैतिक संबंध होते. मी त्याला सांगूनही तो ऐकत नव्हता, म्हणून मी हे पाऊल उचललं. ही कबुली ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. एका अनैतिक संबंधाने एका माणसाचा जीव घेतला आणि दुसऱ्याचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त केलं. पोलिसांनी नारायणला ताब्यात घेतलं आहे आणि या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ करत आहेत. पण हा खून माजलगावात चर्चेचा विषय बनला आहे. लोकांच्या गप्पांमध्ये, चहाच्या टपरीवर आणि सोशल मीडियावर फक्त याच घटनेची चर्चा आहे. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. अनैतिक संबंध विश्वासघात आणि सूड यामुळे एक माणूस आपला जीव गमावतो, तर दुसरा तुरुंगात जातो. पण यात सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं? कदाचित त्या कुटुंबाचं ज्यांनी आपल्या माणसांना गमावलं, आणि त्या समाजाचं जो फक्त बघत राहिला, व्हिडिओ काढत राहिला, पण कुणीच पुढे आलं नाही. माजलगावच्या त्या रस्त्यावर पडलेला रक्ताचा सडा आता धुतला गेला असेल, पण लोकांच्या मनातली भीती आणि प्रश्न अजूनही तसेच आहेत. बाबासाहेब गेले, नारायणच्या आयुष्याला आता कायमची काळी झालर लागली आणि समाजाला एक धडा मिळाला. पण हा धडा आपण खरंच शिकणार आहोत का, की ही फक्त आणखी एक बातमी बनून राहील? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.